मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडली. मी आज माझ्या शाळेमध्ये ऐतिहासिक नाणे प्रदर्शन भरवले आहे. तर मी तुम्हाला आता कवडीपासून ते रुपयापर्यंत आपल्या नाण्यांचा प्रवास कसा झाला हे मी तुम्हाला सांगणार आहे. ते नाणे किती वर्षाच्या पूर्वीचे आहे, जे माझ्या कलेक्शनमध्ये आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. जे माझ्या शाळेमध्ये आज मी नाणे प्रदर्शनाच्या मार्फत विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत आणि इतर शाळांच्या शिक्षकांपर्यंत, शिक्षणाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया. तर बघा, हे आहे कवडी. कवडी बघू शकतो आपण. तर हे आहे भारतीय भारतातील सर्वात जुने चलन कवडी. तर फुटी कवडी, अशा प्रकारे फुटी कवडी आणि नंतर मग साधी कवडी याचा उपयोग सर्वात अगोदर होऊ लागला. यानंतर चारशे सत्तर वर्षापूर्वी म्हणजेच मुघल काळातील दमडी या नाण्याचा उपयोग जो आहे तो होत होता. आपण बघू शकतो या ठिकाणी दमड्या लावलेल्या आहेत ओरिजिनल. या ठिकाणी ओरिजिनल दमडी लावून त्याचंच जे आहे जम्बो झेरॉक्स मी या ठिकाणी लावलेली आहे, जेणेकरून विद्यार्थी चांगल्या प्रकारे पाहू शकतील. तर अशा प्रकारच्या दमड्या ज्या आहेत तर ते मुघल काळामध्ये आणि त्या शिवाजी महाराजच्या पूर्वीच्या काळामध्ये जे आहे ते दमडी वापरत कवडीनंतर. त्यानंतर पुढचे प्रदर्शनीचं माझं हे आहे एकशे एक्क्याण्णव वर्षाच्या पूर्वीचे हा पाना. या ठिकाणी हा पाना हे नाणे ईस्ट इंडिया कंपनीचे जारी केले होते आणि हे जे नाणे आहे या ठिकाणी ढाल आणि मुकुट सिंह अशा प्रकारे त्याच्यात सिम्बॉल आहे. संसदेच्या कृपेने ब्रीदवाक्य राजाच्या आणि संसदेच्या कृपेने हे पर्शियन दो पाई असं मूल्य होतं. हे अठराशे पस्तीस मधलं नाणं आहे, आपण बघू शकता. तर या यानंतर एकशे एक्क्याण्णव वर्षापूर्वीचाच हा पाना म्हणजेच अर्धा आणा अठराशे पस्तीस मधलाच या ठिकाणी तांब्याचे नाणे असेल. पूर्वीच्या काळामध्ये तांबे हे धातू भरपूर प्रमाणात उपलब्ध असल्या कारणाने तांब्याचे नाणे जे आहे ते भरपूर प्रमाणात काढले जात होते आणि त्याचा उपयोग जो आहे तो आपल्या चलनासाठी होत होता. त्यानंतर पुढचं बघूया आपण एकशे चौसष्ट वर्षापूर्वीचे वन क्वार्टर आणा. तर बघू शकतो अठराशे बासष्ट मध्ये ह्या नाण्याचा चलन म्हणून उपयोग होत होता आणि तांब्याचे नाणे जे आहेत ते वापरले जात होते. ब्रिटिश भारताने कलकत्ता आणि मुंबईच्या टाकसाळमध्ये वन क्वार्टर आणा इंडिया अठराशे बासष्ट मध्ये अशा प्रकारे या ठिकाणी कोरलेला आहे. यामध्ये व्हिक्टोरिया राणीचा जे आहे ते व्हिक्टोरिया राणीचं चित्र जे आहे ते या टाकसाळमध्ये छापल्या गेलेलं होतं या चलनावरती. एकशे चौसष्ट वर्षापूर्वीचा अर्धा आणा अठराशे बासष्ट मधला हा पाना हा सुद्धा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा राणी व्हिक्टोरियाचा तांब्याचं नाणं होतं, जे आपण भारतामध्ये वस्तू आपल्या विनिमयासाठी चलन म्हणून उपयोग करत होतो. यानंतर बघूया एकशे एकोणतीस वर्षाच्या पूर्वीचे एक अठराशे सत्त्याण्णव मधील नाणे. आपण बघू शकता या ठिकाणी मी नाणं लावलं आहे. तर त्या नाण्याला आपण जर केमिकलने स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला तर त्याची ओरिजिनॅलिटी जी आहे ती जाऊ शकते. त्या कारणाने आपण त्यांना जे आहे ते तसंच आपण त्याचे जम्बो झेरॉक्स काढून बाजूला लावले आहेत, नाणं बाजूला लावलं आहे. अशा प्रकारे सुंदर असं प्रदर्शन जे आहे ते आपण विद्यार्थ्यांसाठी ऐतिहासिक वास्तू जतन करण्यासाठी हे जे आहे प्रदर्शन भरवलेलं आहे. एकशे वीस वर्षापूर्वीचे म्हणजे एकोणावीसशे सहाचं हे एक चतुर्थांश नाणं म्हणजे वन क्वार्टर आणा जे आहे ते आहे. यावरती राजा एडवर्ड, भारताचा ब्रिटिश राजा एडवर्ड याचं जे आहे ते सिम्बॉल आहे.
त्या काळातील नाणे जे आहे ते तांबे आणि कांस्य या धातूपासून बनवलं होतं आणि हे नाणं कलकत्ता मिंटमध्ये तयार झालेलं आहे. तर बघूया एकशे सतरा वर्षापूर्वीचं हे नाणं, यावर क्वार्टर आणा एकोणावीसशे नऊ मधील एक ब्रिटिश भारतातील तांब्याचं नाणं हे दुर्मिळ नाणं आहे जे एडवर्ड सातवा या काळातील बनलेलं आहे. एका बाजूने एडवर्ड सातवा याचं चित्र तर दुसऱ्या बाजूने सुंदर वेलीची डिझाईन आहे. त्यानंतर एकशे सोळा वर्षापूर्वीचा पाव रुपया एक एकोणावीसशे दहामध्ये जॉर्ज सम्राट हे भारतीय चलनातील नाणे, हे नाणे तांब्याचे असून ब्रिटिश काळात वाप चलन म्हणून वापरले जात होते, तर आपण बघू शकतो. त्यानंतर पूर्वी एक्क्याण्णव वर्षापूर्वीचे हे नाणे वन क्वार्टर आणा म्हणून प्रसिद्ध होते. तर हे नाणे जे आहे ते जॉर्ज पाचवा याच्या काळातील आहे. याचे वजन जवळपास चार पॉईंट नऊ ग्रॅम होते. हे सुद्धा तांब्याचे आणि कांस्य धातूचे एकत्र केलेले नाणे होते. त्यानंतर ब्रिटिश काळामध्ये असे काही संस्थानिक होते ज्यांनी स्वतःची नाणी चलन म्हणून वापरली आपल्या संस्थानामध्ये, तर त्याच्यापैकीच एक श्रीमंत महाराज होळकर यांच्या सरकारमध्ये इंदूरमध्ये वापरलेले हे नाणे या ठिकाणी बघू शकतो. एकोणीसशे चौवेचाळीसचे नाणे आहे. एकोणावीसशे चौवेचाळीसचे हे नाणे जे आहे ते ब्रिटिश कालावधीत असून सुद्धा त्यांनी स्वतःचं एक नाणं प्रसिद्ध केलं चलनासाठी. त्यानंतर पहा एकूण एक्क्याऐंशी वर्षाच्या पूर्वीचा एक पैसा, याते याच्यामध्ये जे आहे ते होल होतं आणि आजूबाजूला सुंदर अशी डिझाईन होती. एकोणावीसशे पस्तीस एकोणावीसशे पंचेचाळीसमध्ये एक पैसा भारताच्या ब्रिटिश काळातील हा आहे. जवळपास आपला स्वातंत्र्याचा कालावधी, स्वातंत्र्य भेट भेटवण्याचा कालावधी जो आहे तो त्या ठिकाणी चालू होता. त्यानंतर बघूया एकोणावीसशे वर्षापूर्वीचा अर्धा रुपया, तर एकोणावीसशे सत्तेचाळीसचा हा अर्धा रुपया आहे आणि किंग जॉर्ज सहावा याच्या काळातील बनवलेला आहे. ब्रिटिश काळामध्ये आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळणारा हा एकोणावीसशे सत्तेचाळीसचा अर्धा रुपया हा खूप महत्त्वाचा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस हे वर्ष आपल्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि त्याच वर्षीचा शेवटचा ब्रिटिश काळातील हे नाणं आहे. बघूया पुढचा शहात्तर वर्षाच्या पूर्वीचा एक पैसा आपण बघू शकता. त्याच्यावरती या ठिकाणी अशोक स्तंभ, दुसऱ्या बाजूला धावता घोडा हे चित्र आहे. हे एकोणीसशे पन्नास, तर याचं जे आहे ते सिम्बॉल कोणत्या मिनिटमध्ये आहे, किती वजन आहे त्यासुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आपण बघूया. त्यानंतर बहात्तर वर्षापूर्वीचा या ठिकाणी एक आणा, बहात्तर वर्षापूर्वीचा एक आणा आहे. सुरुवातीच्या काळातलं हे नाणं आहे. स्वतंत्र भारतानंतर भारताने स्वतंत्ररित्या मिंटमध्ये स्वतःचे एक नाणे तयार केले. त्याच्यावरती अशा प्रकारे बैलाचे चिन्ह होते. कदाचित त्यावेळेस कृषी प्रधान संस्कृती असल्या कारणाने त्या नाण्यावरती बैलाचे चित्र आले असावे. भारतीय गणराज्यात बनलेले सु सुरुवातीचे नाणे जे आहे ते या ठिकाणी दाखवलेले आहे एकोणीसशे चौपन्नमध्ये. पहा एकोणसत्तर वर्षाच्या पूर्वीचे हे नाणे दहा पैसे आपण बघू शकतो. त्यानंतर एकोणसत्तर वर्षाच्या पूर्वीचा एक पैसा जो तांब्याचा होता छोटासा, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे तांब्याचे एक पैसा आहे.
यानंतर पहा, एकोणसत्तर वर्षाच्या पूर्वीचे दहा पैसे, खूपच सुंदर असे डिझाईन याची आहे. आणि एकोणीसशे सत्तावन्न म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि एकोणीसशे सत्तावन्न शंभर वर्ष कालावधीनंतर आपण स्वतंत्र भारताचे नये पैसे दहा पैसे रिलीज केले होते. स सदुसष्ट वर्षाच्या पूर्वीचे दहा पैसे हे सुद्धा आपण पाहू शकतो सुंदर डिझाईनमध्ये एकोणीसशे एकोणसाठ मधले जे आहेत ते आहेत. तर बघूया अशा प्रकारे सुंदर नाणे प्रदर्शन जे आहे ते आपल्या शाळेमध्ये भरवलं गेलं होतं. यानंतर बघूया पासष्ट वर्षाच्या पूर्वीचे पाच पैसे. बघा पाच पैसे, तर पाच पैसे जे आहे ते या नावाने ओळखले जात होते. या ठिकाणी नाणं लावलं आहे. त्रेसष्ट वर्षाच्या पूर्वीचा एक पैसा, तर अशा प्रकारे एक पैसा लावले आहे तिथं बघू शकतो आपण. हे निकेल आणि ब्रान्झ धातूपासून होते, ज्यावर अशोक स्तंभ आणि एक नया पैसा असं होतं. ज्यावेळेस दशमान पद्धती सुरू झाली, आण्यांपासून रुपयांपर्यंत आपण गेलो तर एक पैशाचे एक रुपयाचे शंभर पैसे अशातला हा एक नया पैसा या ठिकाणी आहे. एकसष्ट वर्षापूर्वीचे दोन पैसे, एकोणीसशे पासष्टमध्ये दोन पैसे ॲल्युमिनियमचे असून हे ॲल्युमिनियमपासून तयार होणारं पहिलं नाणं आहे. त्यानंतर पाच साठ वर्षाच्या पूर्वीचे हे तीन पैसे, एक पैसा, दोन पैसे, तीन पैसे, तर अशा प्रकारे या ठिकाणी तीन पैसे हे नाणं आहे. त्यावर भारत आणि इंडिया लिहिलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे सहासष्ट मधलं हे नाणं आहे जे दोन पैसे आहे, बघू शकता आपण, त्याला सुंदर अशी डिझाईन सुद्धा आहे केलेली. तर सुंदर असं नाणं प्रदर्शन आपण बघतो आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडलीमध्ये, जे मी म्हणजेच मुख्याध्यापिका अनुराधा धुरडे हिने भरवले आहे त्या कलेक्शनमधून. बघूया पुढचं. तर साठ वर्षाच्या पूर्वी आपल्याला हा एक पैसा बघू शकतो आपण, साठ वर्षाच्या पूर्वी एक पैसा या ठिकाणी लावलेला आहे. आता वीस वीस पैसे हे तर तुम्हाला माहीतच असेल, या ठिकाणी कमळाचं फूल असलेली डिझाईन आहे. तर दोन हजार अकरापर्यंत चलन चलनामध्ये असणारं हे वीस पैशाचं नाणं आहे. त्यानंतर सत सत्तावन्न वर्षाच्या पूर्वीचे वीस पैसे आणि एकोणावीसशे एकोणसत्तरला भारताने महात्मा गांधीच्या जन्मशताब्दीनिमित्त या ठिकाणी महात्मा गांधींचे जे आहे ते चित्र या ठिकाणी मिंटमध्ये काढलेले होते आपल्या नाण्यावरती, तर हे आपण बघू शकतो. त्यानंतर पुढचं बघा पाच पैसे, इंडिया फाईव्ह पीस. त्यानंतर पंचवीस पैसे, या ठिकाणी पंचवीस पैसे तर सगळ्यांना माहितीच असेल, तुमच्या आपल्यामध्ये आपण वापरलेले आहे. आता इथून या पंचवीस पैशापासून स्टीलचा वापर जो आहे तो सुरू झाला. आता जो वापरतो आपण एक रुपये, दोन रुपये किंवा काही ठिकाणी पाच रुपये सुद्धा, तर स्टीलचा वापर जो आहे तो जास्त वाढला, तांबे पितळ वगैरे हे आहे. तर या ठिकाणी बघा पंचवीस पैसे, तर अशा प्रकारे दहा रुपयाचे नाणे आहे, दोन रुपयाचे नाणे आहे जे सध्या चलनात आहे. त्यानंतर एक रुपयाचे नाणे जे सध्या चलनात आहे. आता या एक रुपयाच्या नाण्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यावरती जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त कोरलेले असे ते नाणे आहे. जवाहरलाल नेहरूचा नोएडा हैदराबाद मिंटमध्ये तयार झालेलं हे नाणं एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये हे नाणं जे आहे ते प्रदर्शित करण्यात आलं. त्याच्यावर अशोक स्तंभ आणि एका बाजूने जवाहरलाल नेहरूचे चित्र आहे. यानंतर काही विशिष्ट वेळेस जे आहे ते आपण असं नाण्यांवरती या ठिकाणी पाच रुपयाच्या नाण्यांवरती माता वैष्णोदेवीचा श्राईन बोर्डाचे रौप्य महोत्सव पदी त्या ठिकाणी माता वैष्णोदेवीचे चित्र जे आहे ते आहे. हे वीस पैसे आपण ओळखताच सदोतीस वर्षाच्या पूर्वीचे वीस पैसे आहेत. इकडे त्यानंतर पहा, हे आता जे चलनात असणारे नाणे आहेत जे एक रुपये, दोन रुपये आणि त्याच्यात होत जाणारे बदल जे आहेत ते आहेत. त्यानंतर पन्नास पैसे जे आता चलनातून वगळण्यात आलेले आहे, बंद करण्यात आले. तीस जून दोन हजार अकरा रोजी हे नाणे जे आहे ते बंद करण्यात आलेले आहे पन्नास पैसे. त्यानंतर बघू शकता काही विशिष्ट ठिकाणी विशिष्ट वेळेस विशिष्ट स्मरणार्थ, जसं सद्गुरू रामसिंहजी यांच्या स्मरणार्थ आणि कुका आंदोलनाच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त हे नाणं जे आहे ते तयार करण्यात आलेलं होतं. तर अशा प्रकारे ते नाणं पण माझ्या संग्रहामध्ये आहे. यानंतर दोन रुपयाचं नाणं दोन हजार तीन, दोन रुपयाचे भारतीय रेल्वेचे नाणे एकशे पन्नासव्या गौरवशाली वर्षाच्या स्मरणार्थ जारी केले होते आणि त्याच्यावर भोलू नावाचा हाती होता. ते नाणं माझ्या कलेक्शनमध्ये आहे जे मला सगळ्यात जास्त आवडते. बघूया यानंतर बघा, यानंतर आपण बघू शकता काही माझ्या कलेक्शनमधली नाणी या ठिकाणी लावलेली आहे. तर या ठिकाणी तीन पैसे, एक पैसा, त्यानंतर पन्नास पैसे, पाच पैसे, त्यानंतर इथं दहा पैसे, तीन पैसे, एक पैसा, दोन पैसे आणि इथं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी सिम्बॉल नाही आहे तरी सुद्धा तो पैशाचा उपयोग केलेला आहे. इथं एक रुपया, वीस रुपये, पाच रुपये अशा प्रकारे नाण्यांचं प्रदर्शन केलेलं आहे. हे माझी ऐतिहासिक नाणे प्रदर्शनी आहे. तर मुलांना चांगल्या प्रकारे समजावे इथं सुद्धा मी थोडे काही नाणे लावले आहेत. जसं पाच नये पैसे, या नाण्यावरती कुठलाही उल्लेख नाही आहे, वीस पैसे आणि दहा पैसे, पाच रु पाव रुपया, दहा पैसे इथं काही नाही आहे. त्यानंतर दोन पैसे आणि एकोणीसशे सत्तरमध्ये असणारे वीस पैसे, पाव रुपया, पंचवीस पैसे एकोणीसशे साठमध्ये. तर अशा प्रकारे आपण माझ्या या नाणे प्रदर्शनामध्ये आपण बघितलं की बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या आपण नाणे कवडीपासून ते रुपयापर्यंत पोहोचलेलो आहे. बघूया आपण फुटी कवडी, नंतर कवडी, नंतर दमडी, नंतर आणा, नंतर पैसा, पाई, टेला, चार आणा, आठ आणा आणि रुपया. तर असा सगळा इतिहास मी तुम्हाला माझ्या नाणे प्रदर्शनाच्या माध्यमातून सांगितला. तुम्हाला नाणे प्रदर्शन आवडलं का? कदाचित तुम्हाला हे आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या शाळेमध्ये सुद्धा असे नवनवीन उपक्रम राबवण्यात यावेत यासाठी नक्कीच तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद.